नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, चला तर आज आपण बघणार आहोत बेंगलोर, सोलापूर आणि नांदगाव येथील कांदा बाजार भाव. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, बेंगलोर येथे आज एकशे वीस ट्रक हे कांद्याचे दाखल झालेले आहेत. त्यामध्ये जो महाराष्ट्राचा फुल बिग साईज कांदा आहे याला चार हजार ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत कांदा बाजार भाव मिळाला आहे. त्यानंतर जो बिग स्वरूपाचा कांदा आहे त्याला तीन हजार नऊशे ते चार हजार रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे आज मित्रांनो बेंगलोरला मिळाले आहेत. त्यानंतर जो मुक्कल कांदा आहे हा तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे, मीडियम कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार आठशे, गोल्टा कांदा तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे, गोल्टी कांदा तीन हजार ते तीन हजार दोनशे. त्यानंतर मित्रांनो जो कर्नाटकाचा विजापूर कांदा आहे तो मित्रांनो एक्स्ट्रा सुपर कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे, नॉर्मल कांदा हा तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे, ॲव्हरेज कांदा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत याला बेंगलोरला आज कांदा बाजार भाव भेटले आहेत. त्यानंतर जो नवीन कांदा आहे त्यामध्ये आंध्र प्रदेशचा एक ट्रक आणि कर्नाटकाचे दोन ट्रक हे आज बेंगलोरला दाखल झालेले आहेत. त्यामध्ये मित्रांनो जो मीडियम कांदा आहे तो तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत, गोल्टा आणि जो गोल्टी कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये आणि जो मित्रांनो जो पिकल कांदा आहे हा तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला गेलेला आहे. बेंगलोरला सेल जो आहे तो ओके आहे मित्रांनो. यानंतर आपण बघणार आहोत सोलापूर येथील कांदा बाजार भाव. सोलापूरला मित्रांनो आज एकशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये जो सुपर गोडा क्वालिटीचा कांदा आहे तो तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत बाजारभाव भेटले आहेत. मोठा कांदा मित्रांनो तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत, मुक्कल कांदा तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत, मीडियम कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंत, गोल्टा कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपयापर्यंत, गोल्टी कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आणि चिंगडी कांदा हा दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत एवढे बाजारभाव मित्रांनो आज सोलापूरला कांदा बाजारभावाला मिळाले आहेत. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव नाशिक येथे मित्रांनो सोमवार सकाळच्या सत्रात जो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे एकवीस रुपये आणि सरासरी तीन हजार तीनशे पन्नास रुपये एवढा दर आज कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव नाशिक येथे कांद्याला आज भेटला आहे. मित्रांनो सकाळच्या सत्रात सुमारे एकशे त्र्याऐंशी गाड्यांची जो लिलाव आहे हा पार पडला आहे आणि आता दुपारच्या सत्रातला लिलाव हा मित्रांनो पाच वाजता हा पार पडणार आहे. अदर मित्रांनो हे होते बेंगलोर, सोलापूर आणि नांदगाव नाशिक येथील कांदा बाजार भाव. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.